नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा अवकाली 417 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 1900 रुपये. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवकाली 29 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे मांजरी अवकाली आहे 84 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये जात आहे. लोकल कांदा. बाई अवकाली 20 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, किमान दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये जात आहे. लोकल कांदा.